विद्यार्थी मित्रांनो, जर आपण स्पर्धा परीक्षा देत असाल, जिल्हा परिषद भरती, आरोग्य सेवक सेविका यामध्ये तर मराठी ग्रामर, इंग्रजी ग्रामर आहेच, पण जर इतरही स्पर्धा परीक्षांमध्ये ग्रामर असेल तर नक्कीच तुम्हाला उपयोगात येईल, तर जरूर व्हिडिओ बघा. आता शब्दशक्ती आपण बघूया की शब्दाच्या मूळ अर्थाव्यतिरिक्त वेगळा असा अर्थ संदर्भाने प्रकट करण्याच्या विशिष्ट प्रकारच्या सामर्थ्यालाच शब्दशक्ती म्हणतात. शब्दांच्या अंगी तीन प्रकारची शक्ती असते. ते प्रकार म्हणजे अभिधा, लक्षणा आणि व्यंजना. आता अभिधा हा शब्दशक्तीचा पहिला प्रकार आपण बघूया की एखादा शब्द उच्चारल्याबरोबर त्याचा एक शब्दशः शब्दकोशागत सरळ व रूढ अर्थ समजतो. हा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची जी शक्ती आहे तिला अभिधा शक्ती असे म्हणतात. आता उदाहरणार्थ, मी आज मोठा दगड पाहिला. सरळ सरळ वाक्य, आपल्याला सहज सरळ समजतो अर्थ त्याचा. मी आज दगड पाहिला, आज मी एक चित्रपट बघितला, सरळ सरळ अर्थ होतो. आता दुसरं लक्षणा. लक्षणाची व्याख्या बघूया की शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा येत असेल तर त्याला जुळणारा दुसरा अर्थ किंवा त्याच्याशी सुसंगत असलेला दुसरा अर्थ घ्यावा लागतो. दुसरा अर्थ सूचित करण्याच्या शब्दाच्या या शक्तीला लक्षणा असे म्हणतात. लक्ष द्या, सरळ सरळ आपल्याला अर्थाचा बोध यामध्ये होत नाही. आपल्याला अर्थ किंवा त्याच्याशी सुसंगत असलेला अर्थ लक्षात घ्यावा लागतो. ती शब्दशक्ती म्हणजे लक्षणा. आता त्यांचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेष. सरळ सरळ अर्थ कळत नाही आपल्याला अभिधासारखा. आपल्याला त्याच्याशी सुसंगत असलेला अर्थ काढावा लागतोय. ती श शक्ती म्हणजे कोणती? मग शब्दशक्ती म्हणजे लक्षणं. आता त्यानंतर शब्दशक्ती व्यंजना, तिसरी व्यंजना. आता मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ करण्याची शक्ती होय. मूळ अर्थालाही बाधा येत नाही, दुसरा अर्थ करण्याची शक्ती किंवा शब्दाचा सकृदर्शनी म्हणजे प्रथमदर्शनी होत असलेला अर्थ व्यक्तिगणिक त्याचा अर्थ वेगळा सूचित होऊ शकतो. त्या शब्दाच्या शक्तीला व्यंजना असे म्हणतात. माझ्या मनापण दगड, व्यंजना.
अशा प्रकारचं उदाहरण व्यंजनाचं आहे. तर मनाला दगड बनवत आहे म्हणजे मूळ अर्थाला बाधा येत नाही. मूळ अर्थ वेगळा, हा दुसरा अर्थ प्रथम दर्शनी आपल्याला वेगळाच अर्थ सूचित करतो. ती शक्ती म्हणजे व्यंजना. अभिधा, लक्षणा आणि व्यंजना ह्या शब्दांच्या तीन शक्ती आहेत. त्याला अनुक्रमे वाच्यार्थ, लक्ष्यार्थ आणि व्यंगार्थ असे म्हटले जाते. आता अभिधाला वाच्यार्थ, लक्षणाला व्यंगार्थ आणि व्यंजनाला सॉरी अभिधाला वाच्यार्थ, लक्षणाला लक्ष्यार्थ आणि व्यंजनाला व्यंगार्थ म्हटले जाते. आता शब्दशक्तींची गरज आपल्याला का पडते की ललित वाङ्मयात अनुभवांचे दर्शन घडण्यासाठी. शब्दांचा कोश प्रमाण मानला असला तरी ललित लेखनावर शब्द केवळ ज्ञान देण्यासाठी नसून कवींचा, लेखकांचा अनुभव सांगण्यासाठी असतात. लेखक किंवा कवी यांना शब्दांच्या पलीकडचा भाव व्यक्त करण्यासाठी असतो. मूळ भावार्थाशी संलग्न व्यक्त करण्यासाठी असतो. लेखकाच्या व कवींच्या भावछटा व्यक्त करण्यासाठी असतो. काव्यात व्यंगार्थामुळे सूचकता अधिक परिणामकारकता साधण्यासाठी असतो. आता मी वि स खांडेकर वाचले, वि स खांडेकर वाचले का वि स खांडेकरांचं एखादं पुस्तक वाचलं, मग हे जे वाक्य आहे, आता ह्या वाक्यात अर्थ काय होतो? मी वि स खांडेकर वाचले म्हणजे याचा अर्थ काय? मी वि स खांडेकरांचे साहित्य वाचले. मग पहिलं आहे, आता कोणतं बरोबर आहे? मी वि स खांडेकर यांना पाहिले असा अर्थ होतो? नाही. मग लक्ष्यार्थ काय होतो? मग मी वि स खांडेकर यांच्याशी बोललो असा अर्थ होतो? नाही. मी वि स खांडेकर यांचे साहित्य वाचले असा अर्थ होतो. आणि दुसरं, मूळ शब्दशक्ती किती प्रकारच्या आहेत? तीन. निवडणुका आल्या की कावळ्यांची कावकाव सुरू होते. या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. कावळ्यांची कावकाव, निवडणूक आली की कावळ्यांची कावकाव म्हणजे अभिधा म्हणजे सरळ सरळ आपल्याला अर्थ लागतो. लक्षणा म्हणजे आपण बघितलंच, लक्षणा की थोडा दुसरा अर्थ लागतो आणि व्यंजनामध्ये तर दुसरा अर्थही होत नाही. व्यंजनामध्ये दुसरा अर्थ नाही होत. व्यंजना म्हणजे वेगळाच अर्थ निघतो. कावळ्यांची कावकाव, निवडणुका आणि कावळ्यांची कावकाव काही संबंध लागतो याचा? नाही. म्हणून ती कोणती शक्ती आहे? व्यंजना. आपल्या भोवती वावरणाऱ्या कोल्ह्यापासून दूरच राहावे या वाक्यातील कोल्हा या शब्दापासून व्यक्त होणारा लक्ष्यार्थ कोणता आहे? मग कोल्हा कसा आहे? धूर्त आहे. आणि आपल्या भोवती व आपण कोणत्या लोकांपासून दूर राहावे? धूर्त लोकांपासून, जे कपटी आहे. धूर्त म्हणजे कपटी. मग जंगलातील धूर्त पाणी, मळ्यातील मका खाणारा धूर्त माणसे. मग कोणतं उत्तर आहे? धूर्त माणसे. घरावरून मिरवणूक गेली या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. व्यंजना. घरावरून मिरवणूक गेली. मी लांडगा पाहिला या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. पाहिला, लांडगा होता पाहिला. सरळ सरळ अर्थ आहे. अभिधा. समाजातील असलेले साप ठेचलेच पाहिजे. आता साप ही व्यक्तिगणिक आहे, व्यक्तिगणिक अर्थ लागतोय. साप कोणाला म्हटलंय? व्यक्तीला, व्यक्तींना म्हटलंय, समाजातील जे वाईट व्यक्ती आहे. म्हणून दुसरा अर्थ लागतोय. म्हणून ही शब्दशक्ती काय आहे? व्यंजन आहे. आता खालीलपैकी शब्दशक्ती ओळखा. आता मी निबंध लिहिला, शब्द काय? निबंध लिहिला, सरळ सरळ अर्थ होतोय अभिधा. त्यांच्या मनात काहूर माजले. आता काहूर हा शब्द वेगळा दर्शवतोय आपल्याला. काहूर, आता हे काहूर कशाचं आहे? मग दुसरा अर्थ लागतो म्हणजे व्यंजना. ताजमहल सुंदर आहे, सुंदर आहे, अभिधा. फारच शहाणी आहेस तू. शहाणी काय? लक्षण दाखवतोय, लक्षार्थ दाखवतोय एखाद्या व्यक्तीचं, म्हणजे लक्षणा. हा किल्ला बुलंद आहे, दिसतोय, बुलंद आहे, मोठा आहे, छान आहे, अभिधा. मग आता शब्दशक्ती, शब्द आणि वाक्य. अभिधा जेवायला, शब्द जेवायला घेतला, अभिधा लिहायचे आपल्याला. वाक्य कसं येईल मग? बाबा जेवायला बसले. लक्षणा शब्द ज्वारी, आम्ही ज्वारी खातो. व्यंजना साप, समाजातील असलेले दुष्ट साप ठेचून काढले पाहिजे. म्हणजे याचा अर्थ व्यंजनामध्ये सरळ सरळ अर्थ लागत नाही, दुसराही अर्थ लागत नाही, व्यक्तिगणिक अर्थ लागतो, वेगळाच अर्थ असतो व्यंजनामध्ये. आता साप हे कोणाला उद्देशून म्हटलं येईल? समाजातील लोकांना. आता शब्दशक्तीनुसार तक्ता पूर्ण करा. आता शब्दशक्ती अभिधा, आपण शब्द घेतला आहे सिंह. सिंह जंगलाचा राजा आहे, बरोबर आहे, अभिधा आहे. सरळ वाक्य, सरळ अर्थ लागतोय. लक्षणा अर्धचंद्र, अर्धचंद्राचं लक्षण सांगितलंय. आणखी आठ सहकार्यांना महामध्ये अर्धचंद्र देणार. हां, म्हणजे याचं आपण म्हणजे लक्षणामध्ये लक्षण दाखवलेले असते.
किंवा तुलना केलेली असते. आणि व्यंजनामध्ये पांढरे पांढरे ते सारेच बगळे नसतात. व्यंजनामध्ये व्यक्तीला आपण टोचून जसं बोलतो किंवा एखाद्या व्यक्तीला आपण काहीतरी म्हणतो, आता पांढरे ते सगळे बगळेच असतात. पांढरे हे बगळ्यांना म्हटलं आहे का? बगळे तर खरंच पांढरे असतात, पण तसा अर्थ लागला आहे का शब्दशः? नाही, सरळ सरळ अर्थ नाही, वेगळाच आहे. पांढरे म्हणजे काही पांढरपेशा असणारे लोक, त्यांना पांढरे म्हटले आहे. पानिपतावर सव्वा लाख बांगड्या फुटल्या आहे, विधान प्रकारातील आहे. सव्वा लाख बांगड्या पानिपतावर. लक्षण सांगितलं आहे हे लक्षणा. आणि शब्द उच्चारल्यावर विशिष्ट वस्तू डोळ्यासमोर येते ती शब्दशक्ती. उच्चारल्याबरोबर विशिष्ट वस्तू लक्षात येते ती शब्दशक्ती कोणती आहे? तर अभिधा. आता खालील विधान चुकी बरोबर, म्हणजे अभिधा म्हणजे काही सरळ सरळ अर्थ असतो, उच्चारल्याबरोबर आपल्याला लगेच अर्थ समजतो, आपल्या डोळ्यासमोर लगेच तो शब्द येतो, मग ती शक्ती कोणती? तर अभिधा. <coughs> खालील विधान चुकी बरोबर काय? शब्दशक्ती एकूण पाच आहेत. पाच आहे नाही, चूक. शब्दशक्ती तीन आहे, आपण बघितल्या लक्षणा, व्यंजन आणि अभिधा. अभिधा, लक्षणा आणि व्यंजन या तीनच शक्ती आहेत. पर्यायातून उत्तरातून लक्ष्यार्थ ओळखा. तो कप पिऊन टाक, कप पिऊन टाक, कप पिऊन टाक, प कप पिऊन टाक म्हणजे चहा पिऊन टाक, म्हणजे याचा अर्थ काय? चहा पी. काव्याला सूचकता आणणारी व काव्य अधिक परिणामकारक ठरवणारी शब्दशक्ती कोणती आहे? सूचकता आणते, परिणामकारक करते. साप हे समाजातील सापांना ठेचून काढलं पाहिजे. जे इतकं काव्य इतकं परिणामकारक होते, सूचकता येते आपल्याला, आपल्याला अर्थ कसा लावावा ते कळतो. आता साप म्हणजे काही सापांना ठेचायचं की नाही, समाजातील वाईट दुष्ट लोकांना. म्हणजे व्यंजन ही सूचकता आणि अधिक परिणामकारक कोणती शक्ती करते? शब्दशक्ती तर व्यंजन. आम्ही बाजार बाजरी खातो या व्यक्तीतून को हे सॉरी या वाक्यातून कोणत्या शब्दशक्तीचा अर्थ व्यक्त होतो? लक्ष्यार्थ. हां, बाजरी हा शब्द लक्ष लक्ष्यार्थ करतो, बाजरीकडे आपलं लक्ष जातं. आणि शब्दाच्या सामर्थ्याला काय म्हणतात? तर शब्दशक्ती म्हणतात. टिंबटिंब ही शब्दाची पहिली शक्ती आहे तर अभिधा, मग नंतर वे अभिधा, लक्षणा आणि मग व्यंजना. त्यांना आपण अभिधाला वाच्यार्थही म्हणतो आणि लक्षणाला लक्ष्यार्थ म्हणतो आणि व्यंजनाला व्यंगार्थ म्हणतो. टिंबटिंब ही पहिली शक्ती आहे तर अभिधा. हां, अभिधा शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला काय म्हणतात? तर अभिधा शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणारा अभि अभिधा म्हणजेच वाच्यार्थ. आणि लक्ष लक्षणा म्हणजे लक्ष्यार्थ आणि व्यंजना म्हणजे व्यंगार्थ. तर काय म्हणतात मग? अभिधा शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला वाच्यार्थ. शब्दाचा दुसरा अर्थ सूचित होणे, दुसरा अर्थ सूचित होतो ती लक्षणा. शब्दाचा सरळ सरळ अर्थ लागतो ती अभिधा. दुसराही अर्थ सूचित होत नाही, सरळही सूचित होत नाही, वेगळाच अर्थ निघतो तो. म्हणजे समाजातील साप ठेचून काढले पाहिजे, म्हणजे लोकांना, दुष्ट लोकांना सापाशी सुसंगती लावली असा वेगळाच अर्थ निघतो ती व्यंजना, व्यंगार्थ. लक्षणा शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला काय म्हणतात? लक्ष्यार्थ. म्हणजे अभिधा शक अभिधा शक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला वाच्यार्थ म्हणतात, लक्षणाशक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ म्हणतात आणि व्यंजनाशक्तीच्या सहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ म्हणतात. लक्षात ठेवायचं. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.